आम्ही आपल्याशी काही बोलणार आहे, पण बोलण्या अगोदर काळाने ही गायली ज्यांची गाथा, त्या आपल्या राजमाता जिजाऊ साहेब शहाजीराजे भोसले, जगद्गुरु तुकोबाराय, छत्रपती शिवाजीराजे भोसले, छत्रपती संभाजीराजे भोसले. प्रथमतः यांना मानाचा मुजरा करतो आणि आपल्याशी बोलतो. आम्ही म्हणतो शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचे आठवावे रूप. आम्ही फक्त आठवतो, पण कृती मात्र काही नाही. प्रत्येकाला वाटते शिवाजी राजा जन्माला यावे, पण दुसऱ्यांच्या घरात, आमच्या घरात नको. कारण त्यासाठी करावे लागणार धैर्य आणि करावं लागणार त्याग, त्याचे सामर्थ्य आमच्यात नाही. बोलताना एका कवीची एक सुंदर कविता आठवते. आई म्हणजे बाळ तू शिवाजी व्हायचे असते. गेलं असतं ती सहलीला तर बच्चा अगदी मधोमध बसायचे असते, कारण पुढून टोकले मागून टोकले मध्ये आपल्या सुरक्षित राहायचे असते. आई म्हणते बाळ तू शिवाजी व्हायचे असते. गेलंस कधी हॉस्टेलला राहायला तर चार शंकरपाळे एकट्यानेच खायचे असते, कुणाला द्यायचे नसते, कुणाचे खायचे नसते. आई म्हणजे बाळ तू शिवाजी व्हायचे असते. एकट्यानेच आपल्या घरात बसून कार्टून नेटवर्क बघायचे असते. आई म्हणजे बाळ तू शिवाजी व्हायचे असते. आईची शिकवण शेजारी उभा असलेला बाप बघत असतो. त्याला वाटते पहिल्यांदा पोराच्या आई पोराला चार समजदारीच्या गोष्टी सांगू लागली आहे, आपणही दोन गोष्टी सांगाव्यात. म्हणून बाप बोलतो, खरं आहे बाळ तू शिवाजी व्हायचे असते. कधी उन्हात जायचे नसते, कधी पावसात जायचे नसते, एकट्यानेच आपल्या घरात बसायचे असते. खरं आहे बाळ तू शिवाजी व्हायचे असते. त्यावेळी पोरगा हे ऐकत असतो, तो थोडा तयार झालेला असतो. सेवा संघाचे कार्यक्रम ऐकून त्याला तेव्हा म्हणावंसं वाटते, खरे आहे आई बाबा, मी शिवाजीच व्हायचे असते. पण त्यासाठी बापाने घरामध्ये कधीतरी शहाजी आणि आईने जिजाऊ व्हायचं असतं. तेव्हा छत्रपती शिवाजीराजे घरे प्रत्येक गोष्ट शिकवली होती राजा नावसाहेबांनी. एक दुपारच्या वेळी एक म्हातारा कासाव जीवाने रडत रडत शिवाजी राजांकडे आला. नाही करा राजे, नाही करा असा आक्रोश करू लागला. तेव्हा राजे काय झालं? काय सांगू पोरा, घराची गुजराने इज्जत तुटली, पोरीनं जीव दिला, कुंपणाने शेत खाल्लं रे पोरा, कुंपणाने शेत खाल्लं. हे एकटाच राजांच्या डोळ्यात अंगा उतरले, डोळे लाल बंद झाले. क्षणात काही विलंब न लावता राजाने हुकूम.
सोडला. जा मुसक्या आवळा आणि त्या नराधमाला आणि हजर करा आमच्या पुढे. तसे सैनिक धावले. गुजर पाटील आडेवेडे घेऊ लागला, माजलेल्या बैलासारखा गुरगुरू लागला, पण काही उपयोग झाला नाही. उपयोग होईलच कसा? माझ्या राजाचा हुकूम होता तो. त्या नराधमाला हजर केले. उभी रयत पाहणार होती, काय हुकूम सोडते आमचा राजा. तशी या राजाने महासाहेबांकडे नजर टाकली. महासाहेबांना भयंकर संताप आला होता, भयंकर संताप आला होता. त्यांनी राजांना नजरेत सांगले, राजे पाहताय का? हुकूम सोडा राजे, हुकूम सोडा. क्षणाचाही विलंब न लावता राजाने हुकूम सोडला. या नराधमाचा चौरंग बनवा. चौरंग, होय चौरंग. चौरंग बनवायचा म्हणजे काय? त्याचे दोन्ही हात पाय तोडायचे. राजांच्या मुखातून हुकूम सुटला. या हुकमाची अंमलबजावणी झाली. जशी या हुकमाची अंमलबजावणी झाली तशी मावळ माती आनंदून गेली. रयतेवर पुत्रवत प्रेम करायचा माझा राजा, म्हणून तर माझ्या राजासाठी स्वराज्यातील एक एक निधडावीर मरायला तयार होत होता ना. आज एखादा आमदार खासदार आला आणि म्हणाला, तुम्ही मला निवडून दिलंय ना, मग हे घ्या 1 कोटी रुपये आणि माझ्यासाठी जीव द्या. हिंमत नाही ना, पण माझ्या राजासाठी स्वराज्यातील एक एक गडी जान कुर्बान करता झाला. पुरंदर लढवला मुरारबाजीने, पण हटला नाही वीर. पन्हाळाचा वेढा भेदायचाच, राजांचा जीव वाचवायचाच, यासाठी शिवाकाशी समोर आला. वीर मरण घेऊन गेला. न्हावी म्हणून जन्माला आला तरी शिवाजीराजे बनून गेला. अम्मास तोंड दाखवू नका असा राजांचा खलिदा सुटला. खरंच वीर मरण घेऊन गेले, पण राजास तोंड दाखवायला आले नाही. असे स्वराज्याचे सरसेनापती प्रतापराव गुजर राजांच्या शब्दाखातर वीर मरण घेऊन गेले. कोंढाणा स्वराज्यात हवा हा विचार माझा राजा करतो आणि त्यासाठी नरवीर तानाजी सज्ज होतो. अरे काय ती निष्ठा आणि काय ते प्रेम. म्हणून तर माझ्या स्वराज्याशी तुलना फक्त एकच राजाशी होऊ शकते आणि ती म्हणजे स्वराज्याशी, स्वराज्याशी आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराजांच्याच स्वराज्याशी. एवढं बोलतो आणि पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करतो आणि थांबतो. आणि शेवटी एकदा जाताना म्हणतो, अंधार फार झालाय, आता दिवा पाहिजे. या भारताला जिजाऊंचा शिवा पाहिजे.